श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे चंपाषष्ठी आणि आज आपल्याकडनं तुळशीची सेवा तर झालीच पाहिजे. प्रत्येक ठिकाणी किंवा प्रत्येक आपला जो हिंदू सण असतो तर त्या सणामध्ये तुळशीच्या सेवेला किंवा तुळशीच्या उपासनेला विशेष महत्त्व दिलं जातं. तुळशी आपल्या घरामध्ये असल्यानंतर साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आहे याचं आपल्याला एक आश्वासन असतं. तर त्यामुळेच आज संध्याकाळी तुळशीचाच हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, तुळशी माता जी असते तर ती आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे तर ती तुळशी माता अगोदरच आपल्याला सांगत असते. कितीही आपण तुळशीची सेवा करा पण त्या घरातली जर तुळस नेहमी सुकतच असेल तर समजून घ्यायचं की त्या घरामध्ये काहीतरी नकारात्मक शक्ती आहे आणि काहीतरी संकट त्या घरावरती येणार होतं जे तुळशीने स्वतःवरती घेतलेलं आहे आणि त्यामुळेच ती तुळस जी आहे तर ती सुकत आहे. आणि एखाद्या घरातली तुळस जर तुम्ही बघितली ना, ती खूप छान मस्त बहरलेली असते तर समजून घ्यायचं की त्या घरामध्ये नेहमी सकारात्मक भावना किंवा सकारात्मक शक्ती ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर अशा प्रकारचं हे तुळशीचं महत्त्व असतं. तुळस जी असते तर ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. जोपर्यंत आपण तुळशीचं एक पान भगवान विष्णूंच्या नैवेद्यावरती ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारच्या जे नैवेद्य असतात तर ते भगवान विष्णू ग्रहण करत नाही. तर त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी आणि आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळी कधी तर ज्यावेळेस आपण आता दिवे लावणार आहोत आपल्या घरामध्ये तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर ते बघा. तर या उपायासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे तर ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा खूप युजफुल आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. घरामध्ये माता लक्ष्मी येते पण ती स्थिर राहत नाही, घरातून सारखीच बाहेर जात असते. घरामध्ये दोष असतात, नकारात्मक शक्ती असतात आणि ह्या सर्वांमुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती थांबून जाते. तर त्यामुळेच हा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. कारण हे जे काही विशिष्ट दिवस असतात या दिवसांमध्ये जर आपण हे जे काही उपाय केले तर माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होत असते. तर काय उपाय करायचा आहे, या उपायासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे, त्यानंतर 1 रुपयाचं एक नाणं लागणार आहे. तर ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला प्रथम तुमच्या तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये खाली तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. कुंकवाने काढा किंवा हळदीने काढा चालेल. त्या स्वास्तिकवरती तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी आपण घेतलेली आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे आणि ही 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये धरायची आहे. उजव्या हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला 3 ते 5 वेळेस, 3 वेळेस करा किंवा 5 वेळेस करा, पण एक वेळ शक्यतो करून करू नका. काय होतं मग ती खूपच कमी सेवा होऊन जाते. 3 वेळेस केलं किंवा 5 वेळेस केलं, 16 वेळेस केलं तर अतिशय उत्तम राहील, पण नाही एवढा टाईम तुमच्याकडे तर तुम्ही 3 वेळेस करा, 5 वेळेस करा, 7 वेळेस करा किंवा 9 वेळेस पण करू शकता. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं पठण झाल्यानंतर तुम्हाला हे जे 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी जी आहे तर ती माता तुळस जी आहे आपली तर त्या तुळशीची जी माती आहे बघा, तर त्या मातीमध्ये आपल्याला हे जे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी आहे तर ते आपल्याला पुरायचं आहे. तुळशीच्या मातीमध्ये हे नाणं आणि सुपारी आपल्याला पुरायचं आहे आणि माता लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी सर्व तुम्हाला तुळशी मातेला सांगायच्या आहे. घराची प्रगती होऊ दे, त्यानंतर माझ्या मुलांची प्रगती होऊ दे अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. घरातील सर्व दोष दूर होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे आणि पैशांच्या ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या सर्व अडचणी तुम्हाला सांगायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे किंवा आपली प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण उपायांना सेवेची जोड देतो तर त्यावेळेस आपल्या जे काही उपाय असतात तर ते खूप लवकर काम करत असतात. माझा जास्त भर जो असतो तर तो सेवेंवरती असतो, कारण ज्यावेळेस आपण सेवा करतो, सेवांबरोबर उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे जे रिझल्ट असतात तर ते आपल्याला खूप लवकर मिळत असतात. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.